sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
शहरात भूमिगत विद्युत वाहिनीचे काम करताना शहरातील नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, तसेच काम दर्जेदार व्हावे अशी सक्तीची सूचना पालकमंत्री नितेश राणे यांनी वीज वितरण विभागाच्या अधिकाऱ्यांना शुभारंभ प्रसंगी दिल्या. देवगड शहर विद्युत वाहिनी कामाचा शुभारंभ पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला.
वाहिनीच्या या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय गोगटे साहेब, उपस्थित असलेले अन्य सर्वच आमचे भारतीय जनता पक्षाचे मान्यवर, आमचे मंडळ अध्यक्ष भुजबळजी, उपस्थित असलेले संबंधित खात्याचे अधिकारी, जामसंडे देवगडचे सर्वच आमचे सन्मान्य नगरसेवक, उपनगराध्यक्ष सावंत मॅडम, उपस्थित असलेले सर्वच पत्रकार मित्र, आज आपल्या भूमिगत वीज वाहिनीच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. काही वेळा अगोदर या प्रकल्पाचं भूमिपूजन सोहळा आत्ताच झालेला आहे आणि कामही आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार आपण गणेश उत्सवाच्या नंतर सुरू करण्याचा आदेश आपण यांना दिलेला आहे. जसं आपण सगळ्या जणांनी ऐकलंच आहे की आमच्या दोनच अपेक्षा आहेत की काम दर्जेदार झालं पाहिजे आणि वेळेत झालं पाहिजे, आणि महत्त्वाची अपेक्षा अजून पण आहे की लोकांना कमीतला कमी त्रास झाला पाहिजे. आणि म्हणून या तिन्ही गोष्टी आपण असो, संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, या सगळ्या गोष्टीवर तुम्ही लक्ष घालावं. पालकमंत्री म्हणून, स्थानिक आमदार म्हणून आणि या भागातले आमचे सगळे सहकारी नगरसेवक म्हणून सगळ्याच बाबतीवर आमचं फार याच्यावर बारीक लक्ष आहे. कुठल्याही लोकांना त्रास, कुठलेही अपघात, कुठलेही लोकांना मोबाईल टॉवर असो, BSNL असो, कसलाही त्रास होता कामा नये याची काळजी तुम्ही निश्चित पद्धतीने घ्याल. परत एकदा आपण सगळ्या जणांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.